गुरुविण मरसी अधोगती
गुरुविण मरशील अधोगती जाशील, कशी दया येईल यमधर्मा. महाराज म्हणले, मग असा जर गुरु नाही प्राप्त झाला तर अधोगतीला जासाल. आणि अधोगतीला गेले तर मग यमाच्या यातना पुन्हा भोगाव्या लागतात. संतांनी दिलेला उपदेश हा कुणाच्या विरोधात नव्हता. संतांनी दिलेला उपदेश हा दुसऱ्याला कमी लेखून आपल्याला मोठं करण्यासाठीचा नव्हता. संतांनी दिलेला उपदेश हा कुठल्या एका जातीसाठी किंवा एकाच धर्मासाठी नव्हता. संतांनी दिलेला उपदेश हा अवघ्या जगतासाठी होता. म्हणून महाराज म्हणतात, जगाच्या कल्याणा संतांच्या
जगाच्या कल्याणा संतांच्या.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. महाराज म्हणले, जगाचं कल्याण साधण्यासाठी हे संतांनी दिलेला उपदेश आहे. आणि मग संतांनी दिलेला उपदेश हा व्यर्थ नाही महाराज. आणि हे कोण्या एका जाती कुळासाठी नाही, कोण्या एका धर्मासाठी नाही, कोण्या एका संप्रदायासाठी नाही, सगळ्यांना सोबत घेतलंय.
18 पगड जातीच्या 12 बलुतेदार लोकांना सोबत घेऊन शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. इथल्या संतांनी 8 वर्षाचं लेकरू, 8 वर्षाच्या लेकरानं लोकांना सांगितलं, अरे धर्मशास्त्राच्या माध्यमातून तुम्हाला जर लोक छळत असतील तर तुम्हाला तिथल्या तिथल्या बंदी घातलेल्या देवळांपर्यंत जाण्याची गरज नाही, देव तुम्हाला तुमच्या ओंजळीत आणून देतो म्हणले. आणि काय कवे कैलास, कायकाचा धर्म हाच कैलासाचा धर्म आहे. एक ज्योतिर्लिंग ओंजळीमध्ये आणून दिलं आणि सांगितलं, याची पूजा करा, हाच तुमचा शंकर आणि हीच तुमची मुक्ती. महात्मा बसवेश्वरांनी त्या ठिकाणी शंकराला हातावरती आणून दिलं आणि सांगितलं, जिथं तुम्ही भावना ठेवसाल त्या ठिकाणावरती तुमचा देव आहे ना. मग संत काही खोटं सांगतात का हो? संतांनी काही वेगळं दिलं का? We all are the well educated and well cultured persons. तुम्ही आम्ही आता साध्या सुध्या संस्कृतीचे लोक नाही महाराज. तुम्ही आम्ही प्रत्येक जण चांगल्या संस्कृतीचे लोक आहोत. तुम्ही आम्ही प्रत्येक जण चांगले शिकलेले लोक आहोत. शिकल्या सवरलेल्या लोकांनी वेडं वाकडं वागणं शोभत नाही. संतांनी बोलवलं, अवघ्यांना बोलवलं. या रे या रे लहान थोर, या रे या रे लहान थोर,
या रे या रे लहान थोर, या ते भलत्या नारी नर, या ते भलत्या नारी नर, या ते भलत्या नारी नर, या ते भलत्या नारी नर. करावा विचार, करावा विचार, करावा विचार, करावा विचार. न लगे चिंता कोणाची, कोणाची, चिंता कोणाची, चिंता कोणाची.
या रे या रे लहान थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाशी. फार मेहनत लागते माने बापू. हो, आता असू द्या, झालं, आटपत आलंय गुत्त आमचं. हा, नाही, त्याचा नाही पुरत नाही, त्याचा नाही पुरत नाही, आता काहीच पुरत नाही. इथं उरलंच नाही, इथं काय पुरायचं? शिल्लकच राहिलं नाही, ते पुरायचा काय प्रश्न आहे? सगळा सत्यानाश झाला, आता काही नाही. असू द्या, आता 1 मिनिटासाठी भजनापुरतं व्होल्टेज वाढलं तर एका डब्याला वाढलं तरी बक्कळ झाला आम्हाला.
एका मिनिटासाठी. हो, सुंदर भजन करू, कारण महाराजच म्हणले न लगे चिंता, करावा विचार न लगे चिंता कोणाशी. अरे या हिंदू धर्मामध्ये आपण सगळेजण या भारत भूमीत वावरतो, महाराष्ट्रात संतांच्या भूमीत वावरतो. सुंदर पद्धतीनं भजन करत राहा. भजनानं जीवनातले पाप ताप नाहीसे होतात. एकदा सुंदर सर्वांनी हात वर करा, आनंदानं भजन करू आणि आपल्या कीर्तनाच्या समाप्तीकडे वळू. आता हे टाळकरी हातावरी केले तर टाळ कोण वाजवेल? हो, थोडासा मृदुंगाला आवाज दे, गायकाला आवाज दे. माझा आवाज तर आधीच पिस्तुईच नाही. हो देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता,
देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता,
देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता.
भजन करा. हो. का? कारण भजनानं जीवनाचे दुःख मिटवता येतात, जीवनाचे दुःख नाहीसे करता येतात. त्यामुळं भजन हे एक चांगलं साधन आहे, चांगलं औषध आहे. वेळेअभावी वेळेचा थोडासा मागं पुढे हे प्रभाव झाला. त्याच्यानंतर <clears throat> एकदा कसं आहे महाराज, गाडी रस्त्यावरून एकदा घसरली, आपली घसरता घसरता राहिली. हो, आम्ही जात होतो कॅनलमध्ये, आता ती इकडं याच होतं म्हणून राहिल्या कसं तरी. हे सगळे झोपले होते आमच्या सोबती. पण एकदा घसरलेली गाडी पुन्हा जशी रुळावर येत नाही, तसं एकदा माणूस थोडस वाट सोडून बाजूला गेलं तर त्याला जागेवर आणणं फार कठीण आहे. आणि मला वाटायला माझ्याच मागं काहीतरी सनी आहे की. सगळीकडं गर्दा गोंधळ धिंगाणा आमचा मस्त चाललाय. इथं आल्याच्या नंतरच काय मी काय घेऊनच आलो काय कोणाचं काही असो. महाराज म्हणतात भजन करा आणि भजनासाठी सद्गुरूंचं नाम लागतं. गुरुशिवाय तुम्ही तरू शकत नाही, ही तितकीच खरी गोष्ट आहे. जीवनामध्ये गुरु धारण करा, गुरुला आपल्या अंतकरणात उतरवा. महाराज म्हणतात गुरु सद्गुरू हेच अनाथांना सनाथ करण्याचे माध्यम आहे. ज्याचा या जगात कुणीच नाही त्याचा या जगात गुरु आहे आणि गुरु त्या ठिकाणी सर्वांचा त्या ठिकाणी तारक असतो. म्हणून बापूजी पाटलांना बाळगीर महाराजांनी सांगितलं, अनाथाचा
अनाथाचा नाथ आनंद सद्गुरु, अनाथाचा नाथ आनंद सद्गुरु, अनाथाचा नाथ आनंद सद्गुरु, अनाथाचा नाथ आनंद
प्रभू.
आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येऊनी शरीरी हित काय, येऊनी नामासाठी करिता चावटी, शेवटी मसनवटी जाणे लागे. गुरुविना मरशील अधोगती जाशील, कशी दया येईल यमधर्मा, येऊनी नामासाठी करिता चावटी, शेवटी मसनवटी जाणे लागे. बाळगे अनाथाचा नाथ आनंद सद्गुरु म्हणे बाळगुरु बापूजी से, येऊनी नामासाठी करिता चावटी, शेवटी मसनवटी जाणे लागे. महाराज म्हणले, नामासाठी आलात, नामाचीच गोष्ट करा, व्यर्थ गोष्टींचं साधन निवडू नका. जीवनाचं कल्याण, जीवनाचं हित साधायचं असेल तर नाम हेच तारक आहे. गुरु दत्त महाराज हेच आम्हा सर्वांचे गुरु आहेत. गुरु दत्त महाराजांचं नाम हेच आम्हा सर्वांसाठीचा उपदेश आहे. आणि संत जनांनी दिलेल्या नामावरती आपल्याला तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी स्वार होऊन नामाचं शस्त्र घेऊन षडविकारांचा नाश करायचा आहे, पंचविषयांचा नाश करायचा आहे आणि सुंदर पद्धतीने या जीवाचा देहाचा उद्धार करून घ्यायचा आहे. बस इतकंच सांग. बोलताना येत किंचित एखादा शब्द कसा आहे महाराज, महाराज लोक म्हणलं की कठोरतेनं बोलणारच. कठोरतेनं फक्त तेच बोलत नसतात जे कुणाच्या प्रती भीतीनं किंवा काय म्हणतात शर्मिंदगीनं जगत असतात ते लोक मवाळ बोलतात. जे कुणाचे शर्मिंदे नसतात, जे कुणाला भीत नाहीत, जे कुणाचं काही ठेवत नाहीत, कोणी कुणाचं काही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी करत नाहीत, ते लोक कधी कुणाला भीत नाहीत. तर त्या पद्धतीची वृत्ती आमच्यासारख्यांची असते. संन्यासी लोक ही कुणालाही भीत नसतात. त्याच्यामुळे यत्किंचित बोलताना एखादा शब्द जर चुकीचा गेला किंवा तुम्हाला वाटलं की बाबा हे चुकीचं आहे, तर ते आमच्या आमच्या झोळीमध्ये परत टाकून द्या. सार सार तेवढं तुम्ही निवडा. संन्यासी लोक हे समाजाची माफी मागत नसतात आणि समाजानं ती मागायला लावू सुद्धा नाही. त्याच्यामुळं यत्किंचित चुकलेला शब्द परत घेत असताना झालेली सेवा, आता कोणाकोणाचे नाव घ्यावा महाराज, सगळे एकाहून एक विशारद हात, सगळे एकाहून एक अलंकार हात, आणि सिस्टीम वाल्याला तर तोडच नाही. विनेकऱ्याचं तर काही चॅलेंजच नाही. बरं, त्याचं सगळ्यात सोपं काम आणि सगळ्यात कठीण काम विनेकऱ्याचं राहतं, कारण त्या जागेवरून बाजूला हलता येत नाही. आपण इकडं तिकडं तरी जाऊ. त्याच्यानंतर ते विना व्यवस्थित धरणे आणि काही काही जागचे तो उग कीर्तन करायला उग सोंग बघल्यासारखे बघतो तसे, पण त्याला त्याची मर्यादा सांभाळणे हे विनेकऱ्याचं कठीण काम आहे. सोपं म्हणजे बाकी इतरत्र या पसाऱ्यात अडकायची गरज पडत नाही, है की नाही? त्याच्यामुळे त्याची सेवा व्यवस्थित झाली. तुमचाही सगळ्यांचा प्रयत्न चांगलाच झाला. आमच्यासोबत आलेले आमचे गणेश महाराज पळशीकर, त्याच्यानंतर आमचे रमेश महाराज माऊलीकर, तुम्ही गेल्या वर्षी होते ना? परमेश्वर महाराज गाव झरीकर, तुम्ही गेल्या वर्षी होते इथं? इथलेच होते ना? इथले दरवर्षीच राहता तुम्ही, नको म्हणलं तरी इथंच राहणार नाही, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तुम्ही मंडळी मांडवा. त्याच्यानंतर हा आमचा अभिनंदन महाराज नुकतंच कीर्तनाचा अभ्यास करायला, त्याच्यामुळे ते माझ्यासोबत आले. <clears throat> तुम्ही सगळे इथलेच का दरवर्षी? नाही का?
इथले तुम्ही सगळेच.
वा वा. झालेली सेवा आमच्यासोबत शहाणे बाबू आलेत आमच्या परभणीवरून, खास करून तुमचा कार्यक्रम बघण्यासाठी आले. आल्याच्या नंतर त्या म्हणजे सुंदर मंदिराचं त्या दर्शन झालं, दत्त महाराजांचं दर्शन झालं. दुरून हो बाहेरून हो, दत्त हा जळी स्थळी काष्ठी पाषाणी चराचरामध्ये विराजमान आहे. संसारिकांच्या दुःखांची निवृत्ती करण्याची एखादी जागा असावी म्हणून मंदिरं तुमच्यासाठी बांधलेली आहेत. मग याचा अर्थ तुम्ही म्हणसाल मग महाराज लोक काही मंदिरात कधीच जाणार नाहीत का? नित्य जातात, फक्त त्याच्यासाठीचे काही बंधनं पाळून जावे लागतात. उठलं की कसंही मंदिरात जायचं हे कोणासाठी चांगलं नाही. तुम्ही जाता का आंघोळी करण्याशी मंदिरामध्ये?
नाही.
त्याच्यामुळं आलं की कुठूनही असं मंदिरामध्ये जाणं हे योग्य नसतं. आता खरं तर महाराज या घोंगड्यावर सुद्धा येताना 17 वेळेला विचार करून यावा लागतो, पण आता तुमच्या एवढ्याच्या डोक्यामध्ये किर झालेलं तण काढायचं म्हणलं तर कीर्तनासाठी यावं लागते. हा, हे सगळं करत असताना यत्किंचित बोलताना सगळ्या मायबापांच्या चरणावरती झालेली सेवा समर्पित करून आमचे पेटीवाले बापू होतं, सिस्टीमवाल्याने चांगला प्रयत्न केला. आता कधी व्होल्टेजची अडचण येते, कधी कशाची, पण यावर्षी सिस्टीम चांगली लावली, माणसाने चांगली साथ दिली. मृदंगवाला दरवर्षीपेक्षा चढत्या क्रमानं आहे, शिखर काय गाठलं नाही पण चढत्या क्रमानं आहे. दरवर्षी याच्याहून परेशानी राहते जास्त.
सगळंच आहे.
आणि काहीच हातात शस्त्र नसताना लढाई जाई म्हणल्याच्या नंतर फार फजिती होते माणसाची, कोणीकडून वाटते आपल्यालाच बसतील काही सांगायचं नाही. पण सगळं एकंदरीत चांगलं झालं. तुम्ही लोकांनी सुंदर भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचं हे मंडप तर उभा करता, याला काही नाही, हे काढा येते ठेवायचे, पण कायमचा दत्त महाराजांचा निवारा येणाऱ्या भक्तांसाठीचा तुम्ही केलेला तो फार सुंदर आहे. तसंच त्याचं पावित्र्य जपा, अंतकरणातून शुद्ध राहा, परमार्थ गोड करून घ्या. सगळ्यांनी आपापली जिम्मेदारी आपापली भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पाडली. कुणालाही एकाला दोष देण्यापेक्षा किंवा कुणालाही एकाला चांगलं म्हणण्यापेक्षा नव्हे एकुट्याचा खेळ म्हणून मेळ जमविला. झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणावरती समर्पित करून सेवेला पूर्णविराम. जय आनंद, जय जय आनंद.
शरण शरण सद्गुरुनाथा तुम्हा.